पंचावन्न. शेवटच्या षटकात पंचवीस धावा पाहिजे. सहा चेंडू पंचवीस धावा.
Jogiya Jogi.
D J D J D J Shravan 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 Valmik Nagar Nagar Valmik Nagar.
Hello hello hello. या ठिकाणी श्रीरामपूरचा संघ पराभवाच्या छायेत आहे. पराभवाच्या छायेत तरी प्रत्येकीच्या चेहऱ्यावर खूप सुंदर असा हसू आहे. या ठिकाणी कदाचित प्रसाद सुरे यांचा पुढच्या सामन्यामध्ये पत्ता कट होऊ शकतो. चौकार चौकार आणि या ठिकाणी निमगाव खैरी रात्र शाखेचा या ठिकाणी दणदणीत असा विजय झालेला आहे.
कोणता भाई कोणता संघ जिता भाई संघ जिता. आता पुढचा सामना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साप्ताहिक मिलन व वाघाई माता प्रभात शाखा या दोन्ही संघामध्ये पुढचा सामना होणार आहे. तरी दोन्ही संघांनी ग्राउंडवर यायचंय समोर आणि पाच मिनिटाचा वेळ दिलेला आहे. आत्ताच्या ज्या दोन संघांच्या मॅच झाल्या, अतिशय उत्कृष्ट असा सामना या ठिकाणी.
दहा मिनिटाचा आपण इथे एक छोटीशी विश्रांती घेणार आहोत. तरी सर्वांना विनंती आहे, दहा मिनिटानंतर आपण इथे पुन्हा एकदा हजर होऊ.
श्रीरामपूर उपखंडाला अजून एक संधी आहे. श्रीरामपूर उपखंडाला पुढची अजून एक संधी आहे, त्यांना अजून एक मॅच देण्यात येणार आहे.
श्रीरामपूर उपखंडाने अतिशय उत्कृष्ट इथे आपला खेळ दाखवला आहे. त्यांना अजून एक चान्स भेटणार आहे, ती म्हणजे तो ट्रॉफी जिंकण्याचा. त्यांचा एक सामना दुसऱ्या ग्रुपमध्ये झालेल्या एका विजयी संघाबरोबर त्यांचा सामना होणार आहे. तरी त्यांना त्यांना आणखी एक चान्स मिळणार आहे. आपण एक दहा मिनिटाची विश्रांती घेत आहोत.
दहा मिनिटाच्या विश्रांतीनंतर पुन्हा या सध्याच्या मॅचला अंपायर म्हणून कार्तिकजी वाघ यांची निवड झालेली आहे. कार्तिकजी वाघ कार्तिकजी वाघ यांची कार्तिकजी वाघ यांची निवड इथे अंपायर म्हणून या सामन्यासाठी झाली आहे. सामना होत आहे आई तुळजाभवानी रात्र शाखा व वाघाई माता प्रभात शाखा. दोन्ही टी आर डी प्रभात शाखेचे हार्दिक हार्दिक अभिनंदन, हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच आता जी विजयी झाली शाखा आहे ती म्हणजे आई तुळजाभवानी रात्र शाखा. दोन्हीचे हार्दिक हार्दिक स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन व दोन्ही टीमला आपल्या सर्वांच्या वतीने आपण हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊया. दोन्ही टीमसाठी एक खूप शुभेच्छा आम्ही देत आहोत. आवाज कमी ठेवा आणि गाणी चालू ठेवा. आवाज कमी ठेवून गाणी चालू. आता नाचत नाही, आता नाही. डीजे डीजे
Ram remix आहे, रिमिक्स आहे.
रामायण घडलं त्याला कारणी सीतामाय, कान खोलून ऐकून घे लाडक्या गजराबाई, साखरबाईचा नाद येडा खुळा हाय.
खाली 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 स्टेजवरून खाली जायचंय. नाचणारे स्वयंसेवक स्टेजवरून खाली जा. शिस्तीचे पालन करायचंय, कोणी शिस्त भंग करायची नाही. शिस्तीचं पालन झालं पाहिजे. हा पुढील सामना चालू होत आहे. दोन्ही संघातील सर्व ज्या दोन संघामध्ये पुढील सामना होणार आहे त्याच्या व्यतिरिक्त बाकी बाकी संघातील स्वयंसेवकांनी इकडे स्टेजवर येऊन बसायचंय. कृपया कुठल्याही तिसऱ्या शाखेच्या स्वयंसेवकांनी खाली ग्राउंडवर थांबायचं नाही. ज्या दोन शाखेमध्ये हा पुढील सामना होणार आहे त्यांच्या व्यतिरिक्त कृपया कोणीही खाली थांबायचं नाही अशी मी इथं विनंती करतो.
जीवा शिवाच्या जोडी सारखी जोडी शोधून धावणार नाही.
ब्रेकचा वेळ संपत आलेला आहे. आपले अकरा अकरा प्लेअर दोन्ही टीम.
तयार करायची आहे, त्यांना आपण वेळ दिलेला आहे. बबनजी नजन आणि अण्णाजी कावरे या दोन्ही स्वयंसेवकांना विनंती आहे, आपला संघ आपली वाट बघतोय, आपला संघ आपली वाट बघतोय, कृपया लवकरात लवकर इकडे मैदानात यावे. वाघाई माता प्रभात शाखा आपल्या सर्व स्वयंसेवकांनी इथे मैदानावर हजर व्हायचंय, आपला संघ आपली वाट बघतोय. दोन्ही संघाला पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा.
तीन रस प्यायला ये म्हणलं माय, रस प्यायला ये म्हणलं माय. त्या आपण हाटलीवर बसत होतो, रस पित होतो, तो पाणीपुरी खात.
वाघाई माता प्रभात शाखा आपले स्वयंसेवकांनी लवकरात लवकर ग्राउंडवर यायचंय. दोन्ही शाखेसाठी हे होम ग्राउंड आहे, त्यामुळे हा सामना अतिशय बघण्यासारखा, अतिशय रोमांचक आणि अतिशय उत्कृष्ट असा होणार आहे. तरी सर्व सामना प्रेमींनी इथे स्टेजवर येऊन बसायचंय अशी विनंती करतो.
ए, कसं वाटतं रे तुम्हाला?
दोन्ही संघासाठी हा होम ग्राउंड असून हा खूप अटीतटीचा सामना असा इथे होणार आहे.
कसं वाटतंय? कसं वाटतं? भारी वाटत?
प्रभात शाखेची टीम आपले प्लेअर गोळा करत आहे.
आवडला का खेळ? आवडला? जेवण केलं का तुम्ही?
सदर सामना हा वाघाई माता प्रभात शाखा,
इकडं बघा हे.
हा सामना माफ करा, हा सामना वाघाई माता प्रभात शाखा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साप्ताहिक मिलन खैरी निमगाव खैरी यांच्यामध्ये होत आहे. ही दुरुस्ती करावी. हा सामना वाघाई माता प्रभात शाखा तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साप्ताहिक मिलन यांच्यामध्ये होणार आहे.
हा, कर.
अतिशय रोमांचक आणि ते टॉस जिंकलेला आहे. इथे प्रभात शाखेने इथे प्रभात शाखेने टॉस जिंकलेला आहे. अंपायर कोण आहे कृपया डिक्लेअर करावं. अंपायर कोण असणार आहे? अंपायर कोण असणार आहे कृपया प्रमोदजी बाकरे आजच्या या सामन्यासाठी, कार्तिकजी वाघ आजच्या या सामन्यासाठी आपल्याला अंपायर म्हणून लाभले आहेत.
मॅच चालू झाली का डायरेक्ट शंभर दोनशे जण लाईव्ह आता परत जाते.
त्यांचा निर्णय हा दोन्ही संघासाठी अंतिम असेल.
झाले चालू.
कवाची चालू आहे?
दोनच नाही ते.
आता दोनच आहे.
या निर्णयात
मग शिकले जण होते.
अंपायरवर कोणीही दबाव आणण्याचा प्रयत्न करायचा नाही किंवा त्यांना निर्णय सांगण्याचा प्रयत्न करायचा नाही. मी पुन्हा एकदा नमूद करू इच्छितो, अंपायरचा निर्णय हा अंतिम असेल. चला प्रभात शाखेचे स्वयंसेवक, हे खाली उभे असलेले स्वयंसेवक मंचावर बसायचे. इकडे मंचाच्या उजव्या बाजूला उभे असलेले स्वयंसेवक, चला प्रभात शाखेचे स्वयंसेवक आपली वाट बघत आहे.
यशा, लाईव्ह चालू आहे.
ज्ञानेश्वर मामा एकवाडे यांचे आगमन झाले आहे.
अरे ए, ते लाईव्ह चालू आहे. काय रे?
मी त्यांचे हार्दिक हार्दिक आभार मानतो, अभिनंदन करतो.
या ठिकाणी आपल्या वाघाई माता प्रभात शाखेचे बुलंद तोफ एनडी मामा यांचं वाघाई माता इंटरनॅशनल स्टेडियमच्या वतीने सहर्ष स्वागत व त्यांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर यायचे दोन मिनिटासाठी. एनडी मामांना विनंती आहे, त्यांचा सत्कार करतील आमच्या ट्रिपचे अध्यक्ष मयूरजी बनकर यांच्या हाताने त्यांचा सत्कार होणार आहे. वाघाई माता प्रभाचे गटनायक एन डी मामा यांचा सत्कार.